इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
व्यंकोबा मैदान आणि इचलकरंजीचा सुपुत्र पैलवान रणजीत गोंदुगुप्पे यांनी पी एस आय पोलीस उपनिरीक्षक प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री प्रमोद शिंदे यांच्या हस्ते व्यंकोबा मैदान येथे सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री प्रमोद शिंदे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. इचलकरंजी हे औद्योगिक शहर म्हणून प्रसिद्ध असलं तरी क्रीडा क्षेत्रातही शहरानं उल्लेखनीय प्रगती केली आहे. अनेक खेळाडू शासकीय सेवेत कार्यरत आहेत. याच प्रेरणेने रणजीत गोंदुगुप्पे यांनी कठीण परिस्थितीतून मेहनत करत पी एस आय पद मिळवलं. त्यांच्या या उल्लेखनीय यशाबद्दल त्यांचा व्यंकोबा मैदान येथे सन्मान करण्यात आला. पोलीस निरीक्षक श्री प्रमोद शिंदे यांनी आपल्या भाषणात रणजीत यांच्या मेहनतीचं कौतुक करत तरुण पिढीसाठी ते आदर्श ठरल्याचं सांगितलं. तसेच कुस्ती खेळाचा सरकारी नोकरीसाठी कसा उपयोग होतो, सरकारी नोकरीसाठी शिक्षणाबरोबर खेळाचा कसा फायदा होतो हेही त्यांनी सांगितलं. पैलवान अमृतमामा भोसले यांनीही रणजीतच्या क्रीडा कारकिर्दीबद्दल गौरवोद्गार काढले. हा समारंभ इचलकरंजीच्या क्रीडा परंपरेचं महत्त्व अधोरेखित करणारा ठरला. रणजीत गोंदुगुप्पे यांचे यश हे स्थानिक खेळाडूंसाठी प्रेरणादायी ठरेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. या समारंभाला व्यंकोबा मैदानातील नामांकित पैलवान, प्रशिक्षक आणि क्रीडाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख उपस्थितांमध्ये पैलवान रंगराव धनगर, कुस्ती प्रशिक्षक सूरज मगदूम, सचिन चव्हाण, प्रकाश पाटील, अजित केसरवाणी आणि शुभम भोसले यांचा समावेश होता.